काही जाता जाता बघा यो एक डॉन भेटले, तो पण गेला आतमध्ये. कसला आहे गाईज, हे पडलेली काच फुटली बघा, त्याला आता कापायची आहे आणि लावायची आहे. डायरेक्ट इथून फुटली आहे बघा. आता मामा आले, आता मामा करेल. पूर्ण काच गेले फुटाडी बघा, अख्खी वाट लावली आहे मामाने. तर चला गाईज, जस्ट घेतले मोमोज खायला. बघा पनीरच्या आणि इकडे चिकनच्या तर रेडी होतात. चला गाईज, हे बघा कुरकुरे आणि स्प्रिंग रोल आहेत.
बंट्या खातो का बंट्या?
तर हा बघा, हा स्नॅप काढता पहिले,
वर्षा खातो का? म्हणजे मी गुरुवारी खातच नाही, मला नको लालच दाखवू. चल.
खाऊ खाऊ याला. तर हे बघा मस्त एकदम जस्ट फ्राय केलेत आणि तसे दिलेत क्रिस्पी एकदम. हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अकरा वाजलेत आणि आज कॉलेजला पण नाही गेलो, कारण काल ना मार्केटवरून आलेलो मुंबईवरून, तसंच झोपलेलो डायरेक्ट. सकाळी जाणार होतो, उठलेलो, अलार्म लावलेला, पण नंतर जाम झोप आली. तर सीधा आता साडेदहाला उठले आणि अकराला घराच्या बाहेर पडले. तर आता चालल्या फोटोच्या शॉपमध्ये. असा पण जाम दोन तीन दिवस झाले गेलोच नाही. काल पण बाहेर गेलेलो आणि त्याच्या काल पण आळशी केलेलं, म्हणजे गेलोच नाही. बाबा इथं बघा, इथं काहीतरी खोदायला घेतले आतून पाईपलाईन. तर आता चाललंय फोटो शॉपमध्ये, जरासं काम आहे, एडिट पण करायचे. दोन तीन दिवस झाले रील्स पण नाही बनवल्या आणि दादा पण सध्या बाहेर आहे. तर चला आता जाऊ फोटो शॉपमध्ये. आता मस्त रस्त्यावर आहे, आरामात दहा पंधरा मिनिटामध्ये पोहोचून चालत चालतच चाललंय. चला, हे बघा मस्त चालत चालत. तर चला काही जाता जाता बघा यो एक डॉन भेटले, तो पण गेला आतमध्ये. कसला आहे साप. काही जस्ट आला फोटो शॉपमध्ये आणि हे बघा इथे थोड्या वेळात री ह्या करेन. आता सध्या इथे रिचार्ज चालू आहे, बघा नंबर वगैरे टाकलेलाच आहे. आता फक्त रिचार्ज करायचे आहेत आणि काय काय भेटतं बघा, रिचार्ज, मनी ट्रान्सफर, जाम काय पण आहेत. आणि इथे आपला ब्लॉगच लावले. आपल्याला पाहिजे वॉच टाईम साडेचारशे पाहिजेत फक्त.
ये तो मुझे ऐसा नहीं बनेगा भैया, ऐसा नहीं बनेगा।
तर हे बघा, आणि इकडे कस्टमर पण आले आहेत. तर पटापट हा कट करून रिचार्ज आणि झेरॉक्सचं करायला लागेल.
अभी एक महीना के बाद बनेगा,
आणि तिथे लॅमिनेशन चालूच ठेवले.
फिर लोड़ों में नहीं
आणि इकडे ब्लॉग आपला, आपल्याला घंटे पाहिजेत गाईज, सपोर्ट करा फटाफट. आपले ब्लॉग डेली बघत राहा, स्किप वगैरे काहीच नका करू. आणि कस्टमर पण आता पटापट करायला लागते. तर चला तर चला गाईज, दुकानाचं करायला घेतले काम. ते काच पडलेली आता इथं ठेवता तिला. हे बघा ही पडलेली, हिला बनवायची आहे ना?
पासपोर्ट साईज पासपोर्ट आहे काय? हो.
काय काय नाही. तर आता इथे ठेवता आणि तिला कापायची आहे.
काय बोलतो?
बघा हे पडलेली काच फुटली बघा,
काय काय
तिला आता कापायची आहे
बामणाच्या आता रविवारी
आणि लावायची आहे. डायरेक्ट इथून फुटली आहे बघा. आता मामा आले, आता मामा करेल. हिला मधून कापायची का मामा? हा मामा मधून कापायची का हिला?
नाही बाबू, सर बोलतील ना आता कितीला ते कटिंग.
हा का,
तीन भाग करा, तीन भाग करा, उभेच्या उभे.
हे बघा इथेच मेन तुटले.
गरम जाओ. कितना चाहिए?
एक एक
छह रुपया दस रुपया छुटा है ना?
तर चला काय तिथून कटिंग करायची आहे.
पहिला पॅन कार्डचा नंबर लागणार आहे.
काच पण बेकार पडले ही बघा, अख्खी फुटली.
आता हे कोणाच्या नावावर आहे? हा, मग पहिला पॅन कार्ड आहे ना तुमच्याकडे? तुम्ही बनविला आहे ना पहिला?
आणि हा कटर याच्याशी यातून कापायची आहे बघा.
हा, हरवलं तर त्याचा नंबर लागेल. डायरेक्ट पॅन कार्ड नवीन बनणार नाही.
झेरॉक्स पण नाही आहे.
मग आता तिकडे ऑफिसला याचा फोटो पाठवून तिकडून नंबर घ्यायला अडीचशे रुपये लागतात, तेव्हा तिकडून नंबर भेटेल त्याचा. डायरेक्ट बनवायला टाकला तर डायरेक्ट सहाशे रुपये गेले पाण्यात.
याच्यात दोन का तीन भाग करायचे आहेत. हे बघा.
तिकडे मेसेज येणार लगेच
बाबू जरा पकड.
चला लौकिक चला.
भरल्यानंतर आठ दिवसात तुमचा ऑलरेडी पॅन कार्ड आहे, मग सहाशे रुपये गेले पाण्यात.
असते नाही असते
इथं काच लागला का ती अख्खी फाटले
त्यासाठी
त्याला असते इथे पकड, इथे
काच.
तिथे आम्ही लिहूनच ठेवलंय, ऑलरेडी पॅन कार्ड तुमचा पहिला असेल तर पैसे रिटर्न भेटत नाही.
बघून
कारण आपण ऑनलाईनला जेव्हा पैसे टाक टाकतो, कट झाल्यानंतर ते काय रिटर्न येत नाही, फक्त आपल्याला कागद रिटर्न येतं, पॅन कार्डचे फॉर्म फॉर्म रिटर्न येणार, पैसे येत नाही.
मला इथे घेऊन जरा
म्हणून या मेसेज पाठवून टाकलं जातं.
कॉलेजला नाही गेलं का लौकिक? चला
हॅलो जाऊ
हा, म्हणून आता तुम्ही आले, आता तुम्हाला विचार पहिला पॅन कार्ड आहे, तुम्ही अगोदर बोलायला नाही समजा, मग बनवल्यानंतर तिकडून आठ
इथे गेलो बी नाही. तर चला काय घेतले आता काच कापायला.
सरपंच हा तुला दिसतंय ना, बरोबर आहे ना? बरोबर हा, बरोबर आहे.
हो देतो,
तर चला काय आता मारता हा.
पकडा
हा
टेन्शन घेऊ नको.
इथं उभे राहू.
नको बस.
हे पकड दाबून हॅलो नको.
होय, पुढे जरा, पुढे थोडी, पुढे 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 ये ना जरा.
पुढे म्हणजे
काय तर भाई तू बस.
म्हणजे बाबू बरोबर हात काढता नको
आता इथं बस. काय प्रॉब्लेम झाला?
नको बरोबर
हात कर
चालत
दाखव नको बरोबर असेच येणार.
अजून त्या तीन होते.
इकडे घे, असते इकडे घे.
हा.
पकडा इकडे एक जण.
पूर्ण काच गेले फुकटी बघा, अख्खी वाट लावली आहे मामाने.
ते झालेलं आहे, ते झालेलं आहे. टाक टाक फटाफट जो असेल तो. अर्धा अर्धा टाक, अर्धा भर खाली मारला भर, एरियाला भर महाराष्ट्र.
फोटोच्या शॉपमध्ये निघाल्या, आता चालल्या घरी. यो भेटले बरं, चल लवकर आता घरी सोर फटाफट. तर चला जाता आता घरी. चला काही जस्ट आल्या घरी आणि फटाफट जेवण वगैरे करून घेता आणि मग लगेच वापस जाता दुकानामध्ये, कारण लगेच वापस काम करायचे. काच काढ काढले तिला पण बनवायची आहे आणि प्लस आतमध्ये येते साफसफाई पण करायचं आहे. तर चला फटाफट. काहीच वाजले पाच आणि आल्या दुकानामध्ये. ते मामाने बघा अख्खी काच फुकट घालवले, सगळं तुकडे तुकडे केलं. तिला सांगितलेलं चार भाग कर एकीचे, पण यांनी बघा यांनी आठच केलं डायरेक्ट, चारचं आठ. हे बघा अख्खी वाट लावले आणि इथे सर्व साफ केले हे बघा सगळं. आणि इकडे इकडचा बी सगळं साफ करून झालेलं हे बघा. ती अख्खी काच फुकट घालली आणि फ्रेम पण आहे बघा, सगळीकडे काचा पडल्या. आता सगळं साफ करायला लागेल हो बघा. अख्खी वाट लावली चांगली. दहा हजाराची काच होती एक, दहा का बारा हजाराची, एका फटक्याने वाट लावली. तर चला हिला फटाफट साफ करून घेऊ. चला काही वाजले सात आणि आम्ही आता फोटो शॉपमध्ये निघालोय. आता आम्ही चाललोय बँकेत पैसे टाकायला. मनी ट्रा ट्रान्झॅक्शन ना होत, म्हणजे पैसे संपलेत. आता चालल्या नानासोबत. तर चला चला काही फायनल आलो ॲक्सिस बँकच्या इथे आणि मी नाही गेलो त्या साईडला, नानाच गेले, कारण इतकी ट्रॉफिक आहे बघा तिथून अख्खा अख्खा जाम झाले. त्या साईडला गाडी टाकायची होती पण नाही टाकले बघा, इथंच ठेवले. हे बघा आवडी ट्रॉफिक आहे, मारण्याची ट्रॉफिक आहे. आणि तिथे ॲक्सिस बँक नॅचरलच्या साईडला. नाना इथंच कुठं असेल, कारण जाम ट्रॉफिक होते या टाइमात. अख्खा अख्खा पॅक होतं पाईपलाईन पासून तर रोडाच्या एंडिंगला. तर चला फटाफट जा भेटून नाना आल्यावरती. चला काहीच नाही टाकले पैसे बँकेमध्ये आणि आता चला दुकानात. इथे एका साईडला फर्निचर चालू आहे, जाम मोठा आहे. तर रात पडल्यामुळे तितका क्लिअर दिसत नाही. आणि तिकडे खेळायचा ऑप्शन आहे. चला भेट जाऊ दुकानात फटाफट. चला काहीच नाही आल्या दुकानामध्ये आणि नवीन नवीन फ्रेम आणले. हे बघा याच्या आतमध्ये फोटो आणि ही जाम मोठी आहे. आता कागदमध्ये म्हणून तुम्हाला दिसणार नाही नीट. हे बघा कसल्या मोठ्या मोठ्या आहेत. यात आता फोटो टाकायचे, कोणाला पाहिजे असतील तर या लवकर फटाफट. बघा.
अशा फ्रेम आणि त्या लाइटिंगचा तसा लाईट वगैरे टाकून पण भेटेल. आणि या अशा पाहिजे असतील अशा फ्रेम तर हे पण भेटतील. आणि एक कप हे बघा,
डुप्लिकेट बनवायचा म्हणजे तो कसं तसंच ओरिजिनलच्या हिशोबानेच बनवून भेटेल, पण त्याचा तेवढे पैसे घेतात ते बनवायचे.
हे बघा आता या फ्रेम. तर चला काही या काचा आहेत, आता या फेकायला चावल्यात. हे बघा अख्खी ते मामाने वाट लावली अख्ख्या मोठ्या काचेची. या दरवाजाला लागलेली अख्खी, यांना फेकायला लागतील. हे बघा कोबऱ्या कसले मोठे मोठे आहेत बघा.
कुठला त्याने बनवला नाही.
हा बघा सगळे आता काचा इथून सगळे टाकले त्यात. तर चला यांना आता फेकू फटाफट. तर चला काय रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आपण सीधा आलो घरी. जाम काम होता तो पण केला दुकानामध्ये आणि आता सीधा आलोय घरी. आणि आता चालू आहे जेवायला, जाम भूक लागली. तर चला चला काही जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता दादा सोबत चालल्या अंगार जंक्शनला लोढामध्ये मोमोज खायला. तर चला चला काही आल्या आता मोमोज खायला जय जगन्नाथला. अंगार जंक्शन बंद होता. हे बघा सर्व सर्वजण आहे तिथं, येऊ एक इथं. तर चला आता ऑर्डर दिली आहे. तर चला काही जस्ट घेतले मोमोज खायला. बघा पनीरच्या आणि इकडे चिकनच्या तर रेडी होतात. तर बघा चला काही हे बघा कुरकुरे आणि स्प्रिंग रोल आहेत.
बंट्या खातो का? बंट्या
तर हा बघा हा स्नॅप काढता पहिले,
बंट्या खातो का? म्हणजे मी गुरुवारी खातच नाही, मला नको लालच दाखवू. चल.
खाऊ खाऊ याला. तर हे बघा मस्त एकदम आज जस्ट फ्राय केलेत आणि तसे दिलेत क्रिस्पी एकदम. तर चला चला काही जस्ट खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चालल्या घरी. आणि इतकी थंडी पडते ना बाबा, आणि प्लस सकाळी पाचला उठायचा आणि आपल्याला कॉलेजला पण जायचं. तर चला पटापट जाऊ आता घरी, जाम टाइम झाले असं पण. चला काही जस्ट आलोय घरी आणि आजचा vlog इथेच एंड करतो. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.